Welcome, Aaswad good टेस्टमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पंजीब जाळीदार आणि मस्त अशी इडली बनवणार आहोत. तर चला मग इडलीला सुरुवात करूया. पालीची उडीद डाळ आहे, एक वाटी घेतलेला आहे. प्रमाण आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. पाहू शकता, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे 8 ते 10 तास आपल्याला अशा प्रकारे भिजू घालायचे आहे. रेशनचे मोठाट तांदूळ आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. ह्याच वाटीनं आपल्याला 3 वाट्या मोजून घ्यायच्या आहेत. 1, 2, 3. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आता मी. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले पाहू शकतात. हे पण 8 ते 10 तास आपल्याला तांदूळ भिजू घालायचे आहेत. 1 चमचा मेथ्या भिजू घालायच्या आहेत. अशा प्रकारे पूर्ण आता आपल्याला भिजू घालायचे आहेत 8 ते 10 तास. कच्चे जाडसर पोहे पाव वाटी हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून हेही आपल्याला भिजू घालायचे आहे. पाहू शकता, अशा प्रकारे आपण कच्चे पोहे भिजू घातले आहेत. तांदूळ भिजू घालायचे आहे, उडीद डाळ अशा प्रकारे आणि कच्चे पोहे अशा प्रकारे. अशा प्रकारे आता मी 8 ते 10 तास अशा कंडिशनमध्ये भिजू घालणार आहे. 8 ते 10 तास झालेलं आहे. पाहू शकता, अशा प्रकारे आपलं सारण झालेलं आहे. पाहू शकता, हे तांदळाचं सारण, हे कच्च्या पोह्याचं सारण आणि हे उडीद डाळीचं सारण. तर चला मग आता आपण दळून घेऊया. प्रथम आपल्याला हे गिलासात पाणी काढून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे ह्या पाण्याचा उपयोग करायचा आहे आपल्याला. आता मी बारीक करून घेते. शकता, अशा मोठ्या पातेल्यात आपल्याला हे सारण दळल्याला ओतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे 2 स्टेपमध्ये तांदूळ पूर्ण मी दळून घेतले आहेत. पाहू शकता. आता कच्चे पोहे दळून घेते बारीक पेस्ट करून. कच्चे पोहे पेस्ट, उडीद डाळ आता बारीक करून घेणार आहे.
उडीद डाळ बारीक करायची आहे. आता उडीद डाळ पेस्ट आपल्याला टाकायची आहे. पाहू शकता, अशा प्रकारे मी पूर्ण पेस्ट टाकून घेते. पाहू शकता, अशा प्रकारे आपलं सारण झालेलं आहे. आता हे पूर्ण सारण आपल्याला तब्बल 5 मिनटं एका साईडनं फेटून घ्यायचं आहे, अगदी एकजीव होईपर्यंत, आणि तेही हातानेच घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून पूर्ण सारण आपलं एकजीव होईल. पाहू शकता, कंप्लीट आपल्याला 5 मिनटं अशाच कंडिशनमध्ये वन साईड फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता, 5 मिनटं झालेले आहेत, किती परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे. तर आता हे सारण अशाच कंडिशनमध्ये पाहू शकता, अशा कंडिशनमध्ये प्लेट झाकून आपल्याला 10 ते 12 तास सारण ठेवायचं आहे, जेणेकरून पूर्ण जाळीदार आपलं सारण होईल.
12 तास झाले. पाहू शकता आपलं सारण कसं परफेक्ट आंबलं गेलेलं आहे. पहा पहा किती सुंदर अप्रतिम असं आपलं सारण झालेलं आहे. आता हे पूर्ण मी फेटून घेते. किती जाळीदार झालेलं आहे पाहू शकता, किती बुडबुडे, किती फेस कसं दिसत आहे पहा. मस्त जाळीदार आंबलं गेलेलं आहे आपलं सारण. चवीनुसार मीठ घालत आहे फक्त आणि फेटून घ्यायचं आहे अगदी 2 मिनिटं.
हे मी दाखवते तुम्हाला. थोडंसं तेल लावायचं आहे आणि नंतर आपल्याला परिपूर्ण असं सारण परफेक्ट भरून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, जेवढं तुम्ही जास्त भराल तेवढं व्यवस्थित आपली इडली होईल, जाळीदार आणि पंजी होईल. गॅसवर अशा प्रकारे मी इडली पात्र ठेवलेलं आहे. आता एक एक करून मी इडलीची प्लेट अशा प्रकारे ठेवणार आहे. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे 1, 2, पाहू शकता तिसरी प्लेट. नंतर अशा प्रकारे आपल्याला झाकण झाकून घ्यायचं आहे आणि कंप्लीट 10 मिनटं गॅसवर आपल्याला इडली पात्र ठेवायचं आहे.
पाहू शकता 10 मिनटं झाले आहेत. अशा प्रकारची वाफ निघत असेल तेव्हा आपल्याला ही वरचं झाकण काढायचं आहे. पहा कसं पाणीदार झालेली आहे.
नंतर आपल्याला एखादी सुरी किंवा एखादा चमचा अशा प्रकारे बुडवून पाहायचा आहे. जर चिटकलं तर समजायचं कच्ची आहे, ओलं निघालं तर, आणि नाही चिटकलं तर समजायचं शिजली आहे. पाहू शकता आता मी 10 मिनटं झाले आहेत, हे इडली पात्र खाली उतरून घेणार आहे. पाहू शकता कशी मस्त इडली झालेली आहे. आता आपल्याला थंड 2 मिनिट होऊ द्यायची आहे आणि काढून घ्यायची आहे.
प्लेट थंड झालेली आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने पाहू शकता अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर पणजी झालेली आहे. पहा एकदम मऊ लुसलुसीत जाळीदार झालेली आहे. आता अशा प्रकारे मी काढून
अशा प्रकारे मस्त अशी आपली इडली झालेली आहे आणि खोबऱ्याची चटणीचा मी व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त आपली इडली झालेली आहे. तुम्ही किती जाळीदार झालेली आहे पहा, खूप मस्त झाले आहे. प्लीज प्लीज एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडा जरी तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.